नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे वाढीव 3% डीएचा लाभ जानेवारी वेतन पेन्शन देयकासोबत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी, निम सरकारी तसेच इतर पात्र कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ हा जानेवारी वेतन देयकासोबत मिळेल. सध्या राज्यामध्ये निवडणुकांच्या आचारसंहिता सुरू आहेत. सध्या नुकतेच राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायतीचा निवडणूक कार्यक्रम पूर्ण झाले असून पुढील महिन्यात महानगरपालिकेचे निवडणूक कार्यक्रम जानेवारी महिन्याच्या 20 जानेवारीपर्यंत राहणार आहे. यामुळे डीए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय हा जानेवारी अखेरच निर्गमित होईल व जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबतच डीए वाढ लागू होईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीकरता प्रतीक्षा करावी लागणार आहे. 1 जुलै 2025 पासून वाढीव डीए व थकबाकी. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1/7/2025 पासून वाढीव 3% महागाई भत्ता व महागाई भत्ता फरक मिळणार आहे. डीए वाढीबाबत राज्यातील वर्ग 4 कर्मचारी संघटनामार्फत राज्य सरकारला निवेदनपत्र सादर करण्यात आले आहेत. यामुळे राज्य सरकारमार्फत देखील डीए वाढीच्या प्रस्तावाला निवडणूक कार्यक्रम पूर्ण झाल्यावर मंजुरी दिली जाणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.